रामराम शेतकरी मित्रांनो, भाजप प्रणित एन डी एने देशात तिसऱ्यांदा सरकार स्थापन केले असले तरी यंदा सत्ता स्थापनेसाठी त्यांची चांगलीच दमछाक झाली. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत तीनशे छत्तीस, दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तीनशे त्रेपन्न जागा मिळवणाऱ्या आणि यंदा चारशे पारचा कॉन्फिडन्स बाळगणाऱ्या एन डी एला या लोकसभा निवडणुकीत दोनशे चाळीस जागावर समाधान मानावे लागले. यामागे शेतकरी आंदोलन, शेतकरी विरोधी धोरण, शेतकरी वर्गात असलेली नाराजी हे महत्त्वाचे कारण मानले जाते. तर महाराष्ट्रातील महायुतीचा पुरता धुराळा उडाला असून भाजपाला केवळ दहा जागा मिळवता आल्या. राज्यात यामागे कांदा फॅक्टर प्रभावी ठरला हे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनाही कळाले असावे. म्हणूनच त्यांनी मंत्री पियुष गोयल यांना जाहीर विनंती केली होती की काहीही करा पण कांदा निर्यात बंदी करू नका. मग जर कळतंय तर वळत का नाही, असा प्रामाणिक प्रश्न आजच्या या अर्थसंकल्पाच्या निमित्ताने सर्वच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पडला असावा. दरम्यान आज अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात तरी शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी काही ठोस उपाययोजना आणल्या जातील अशी अपेक्षा शेतकरी वर्गाला होती. कांद्यावर लादलेले अतिरिक्त निर्यात शुल्क, इतर काही पिकांवर लादलेली निर्यात बंदी, पी एम किसान योजनेच्या हप्त्यात वाढ, कर्जमाफी यासारख्या निर्णयाची अपेक्षा असताना असे काहीही झाले नाही. यामुळे पुन्हा एकदा मोदी सरकारने पुन्हा शेतकऱ्यांच्या पदरी निराशा दिली असून शेतकरी वर्गाची नाराजी दूर करण्याची संधी घालवली आहे. गेल्या वर्षभरापासून कांदा निर्यातीवर अतिरिक्त निर्यात शुल्क, निर्यात बंदी यासारखे निर्णय घेऊन आर्थिक संकटात सापडलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये महायुती सरकारविरोधात नाराजी असल्याने राज्यात होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील कांदा उत्पादक आणि इतर शेतकऱ्यांसाठी काही निर्णय घेतले जातील अशी अपेक्षा होती. मात्र राज्यात भाजप प्रणित महायुतीचे सरकार असूनही राज्याच्या वाट्याला फार काही आले नाही. यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगले डिवचले असून तथाकथित चाणक्य व महाराष्ट्रातील सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांची दिल्लीतील लायकी आजच्या या बजेटने लक्षात आणून दिली असं खोचक टीका आमदार रोहित पवारांनी केली. तर हे राज्य सरकारचे सपशेल अपयश असल्याचे मत शेतकऱ्यांनी व्यक्त केले आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना आजच्या अर्थसंकल्पातून संपूर्ण कर्जमुक्तीच्या घोषणेची अपेक्षा होती. प्रत्यक्षात मात्र शेतकऱ्यांची निराशा झाली. सरकारला शेतमाल उत्पादन वाढवायचे आहे, परंतु शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या शेतमालाला शाश्वत बाजारभाव मिळत नाही, ही मुख्य समस्या आहे. आजच्या अर्थसंकल्पातून नैसर्गिक शेती आणि शेतमाल साठवणूक क्षमता वाढवणे याबाबत केलेली तरतुदीचे स्वागत परंतु कांदा निर्यात बंदी करून थेट कांद्याचे भाव पाडल्याने शेतकऱ्यांचे कोट्यवधीचे नुकसान झाले होते. आजच्या अर्थसंकल्पात कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी कोणत्याही धोरणात्मक निर्णय आणि आर्थिक तरतूद झाली नाही. सरकारने कांद्यावरील किमान निर्यात मूल्य व निर्यात शुल्काच्या माध्यमातून जमा केलेले कोट्यवधी रुपये कांदा उत्पादकांना परतावा म्हणून देण्यासाठी तरतूद करायला हवी होती. एक पॉईंट बावन्न लाख कोटीची कृषी क्षेत्राच्या तरतुदीपैकी कांदा उत्पादकासाठी कांदा उत्पादकांसाठी कवडीचीही तरतूद केलेली नाही. एकंदरीत शेतकरी कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला राहतील असा आजचा अर्थसंकल्प आहे, अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भारत दिगोळे यांनी दिली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.